नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, पाहूयात कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा पुणे गुलटेकडी येथे मिळालेला आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावामध्ये घसरण ही पाहावयास मिळालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज एकूण अडतीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचे कांदे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. तर मीडियम साईज कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टा गोल्टी कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव पाहता बाजारभाव हे घसरलेले आपल्याला दिसून येत आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.